हॅलो फ्रेंड्स, सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. मी प्रियंका संतोष खरात. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित माझी आत्मकथा हे पुस्तक सर्वांसमोर मी वाचत आहे, सर्वांना सांगत आहे व त्याचा भाग 16वा आपला सुरू आहे, राऊंड टेबल कॉन्फरन्स. यामधील सुद्धा भाग दुसरा आपला सुरू आहे. तर चला तर मी आता तुम्हाला स्टार्ट करते. ही गोष्ट तसे पाहू जाता काही कमी आशादायक नाही. प्राण गेला तरी बेहतर, पण अस्पृश्याकरिता हिंदूहून वेगळे असे काही सुद्धा मिळू देणार नाही. या आपल्या निश्चयापासून गांधीजींनी ढळू शकतात एवढेच या मुलाखतीने सिद्ध केले. गांधीजींनी आरंभीच आपले प्राण पणास लावण्याची प्रतिज्ञा या बाबतीत तरी निदान करावयास नको होती. दुसरा आमच्यावर असलेला चर्चेचा विषय म्हटला म्हणजे हिंदू प्रतिनिधी व सरकार यामध्ये हिंदुस्थानाची राजकीय प्रगती कोणत्या पद्धतीवर झाली पाहिजे याबाबतीत उत्पन्न झालेला लढा होय. सरकार तूर्त फक्त प्रांतीय स्वायत्तता देण्याचाच विचारात आहे. मध्यवर्ती सरकारची जबाबदारी हिंदुस्थानाच्या स्वाधीन करण्यास सरकार आजच तयार नाही. पण या भांडणामुळे या जबाबदारीच्या स्वराज्याची अंतिम मर्यादा कोणती व संरक्षण बंधनाचे निश्चित रूप काय, मुख्य महत्त्वाचा प्रश्न तो तसाच बाजूला पडून राहिला आहे. आम्ही अल्पसंख्याकांनी असे धोरण स्वीकारले आहे की जबाबदारीचे स्वराज्य प्रांतिक व मध्यवर्ती आम्हालाही पाहिजेत, पण जातीविषयक प्रश्नांना निकाल लागेपर्यंत त्याच्या तपशिलाचा विचार करता येत नाही. 5 नोव्हेंबरला दुपारी सर्व प्रतिनिधींनी राजसाहेबांसमोर चहा पार्टीचे आमंत्रण होते. गांधीजी आदी करून सर्व हिंदू स्थानिक व युरोपियन प्रतिनिधी हजर होते. बादशहाशी दोन चार शिष्टाचाराचे शब्द बोलण्यासाठी सरासरी 8 ते 10 इसमांची आधीच निवड करण्यात आली होती. मी त्यापैकी एक होतो. राजेसाहेबांशी बोलण्याकरिता जाण्याची जेव्हा मजवर पाळी आली तेव्हा लहानपणी पहिल्या दिवशी मास्तरांसमोर उभे राहताना जसे वाटत होते तसे मला वाटू लागले. राजेसाहेबांशी काय बोलावे व त्यांना काय सांगावे हेच मला समजेना. क्षणभर मी अगदी गोंधळल्यासारखा झालो. पण राजेसाहेबांनी माझी काळजी दूर केली. त्यांनीच प्रथम हिंदुस्थानातील अस्पृश्य जनतेचा एकंदर परिस्थितीत एक आयुष्यक्रम कशा प्रकारचा आहे यासंबंधी विचारपूस केली. मी त्यांना शक्य तितक्या थोड्या व निश्चित शब्दात अस्पृश्य जनतेच्या परिस्थितीची माहिती सांगितली. खुद राजेसाहेबांच्या ऐकिवात मी सांगितलेल्या गोष्टीपैकी बऱ्याच गोष्टी असाव्यात असे मला वाटत असल्याचे त्यांच्या बोलण्यावरून दिसले. मी सांगितलेली हकीकत ऐकत असताना त्यांचे ओठ व हातपाय थरथर कापत होते. इतका त्यांच्या मनोभावाला धक्का बसला. माझे शिक्षण कसे व कोठे झाले, माझे वडील काय करीत होते वगैरे विचारपूस राजेसाहेबांनी अगदी आस्थापूर्वक केली. परवा मुख्य प्रधानाबरोबरही माझे बराच वेळ बोलणे झाले. सर्वसाधारण परिस्थितीचा व तिला धरून अस्पृश्य समाजाला कोणत्या गोष्टी हितावह होतील यासंबंधीचा या मुलाखतीत आम्ही विचारविनिमय केला. गेल्या 10 तारखेला इन्स्टिट्यूट ऑफ इंटरनॅशनल अफेअर्स या संस्थेच्या सभागृहात माझे भाषण झाले. अल्पसंख्याक समाजाच्या प्रतिनिधींनी आपापली बाजू ब्रिटिश जनतेसमोर मांडण्याची संधी द्यावी या हेतूने हा कार्यक्रम मुद्दाम ठरविण्यात आला होता. मी माझ्या भाषणात अस्पृश्यांच्या वतीने पुढे मांडण्यात आलेल्या मागण्यांची आवश्यकता व उपयुक्तता आजच्या परिस्थितीत का व कशी आहे याचे समप्रमाण विवेचन केले. सर महंमद शरीफ व मुसलमानांचीच बाजू मांडली. सरदार उज्ज्वल सिंग शिखांच्या वतीने बोलले. सर हर्बर्ट कार यांनी युरोपियन समाजाच्या मागण्यांचे समर्थन केले. हा कार्यक्रम चांगला यशस्वी झाला. ब्रिटिश जनतेपुढे काँग्रेसच्या व बहुसंख्य हिंदू समाजाच्या वतीने गांधीजी वगैरे प्रतिनिधींनी आपली एकतर्फी बाजू मांडली होती. दुसरी बाजूही त्यांच्यापुढे येणे जरुरी होती. प्रातच होते. जातिविशिष्ट प्रश्नांच्या बाबतीत गांधीजींची वृत्ती व धोरण काय आहे याचा खरा व स्पष्ट पुरावा त्यांनी घटनासमितीच्या फेडरल स्ट्रक्चर कमिटीत जे भाषण केले त्यावरून आम्हाला लागला. फेडरल कायदेमंडळाची रचना कशी असावी, त्यांच्यात कशा प्रमाणात व कोणत्या तत्त्वावर सभासदांची निवड करण्यात यावी या प्रश्नावर आमची चर्चा चालली होती व त्या वेळेस गांधीजींचे व जातिविशिष्ट व प्रश्नासंबंधीचे धोरण प्रकट झाले. काँग्रेसचा प्रतिनिधी व नात्याने फक्त मुसलमान व शीख या समाजासच स्वतंत्र प्रतिनिधित्व देण्यास आम्ही तयार आहोत व अस्पृश्यादी इतर अल्पसंख्याक समाजांनी केवळ सार्वत्रिक मतदानप्राप्तीच्या आश्वासनावर संतुष्ट राहिले पाहिजेत. त्यांना इतर कोणत्याच सवलती मिळणार नाहीत व मिळण्याचे कारण नाही, असा स्पष्ट खुलासा गांधीजींनी आपल्या भाषणातून केला. माझ्या भाषणानंतर गांधीजींचे हे भाषण झाल्यामुळे त्यांचे हे धोरण कसे व का चुकीचे आहे याचे स्पष्टीकरण करून त्यांच्या मुद्द्यांना समप्रमाण उत्तर देण्याची संधी मला मिळाली नाही व तो प्रश्न तात्पुरताच तसाच पडून राहिला. मित्रांनो, अशा प्रकारे राऊंड टेबल ऑफ कॉन्फरन्समधला आजचा अर्धा भाग झालेला आहे. उर्वरित भाग आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करावा, आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. तोपर्यंत thank you.